तर हा कोणता रोग आहे ज्वारीवर पडलेला?
आपण ज्वारीमध्ये बघतो आता हे करून की बऱ्याच ठिकाणी आपल्याला असे प्रकारचे कणीस निघताना हे अशा प्रकार आपल्याला दिसून येतो. ह्याला आपण ज्वारीतली कानी म्हणतो, कायनी म्हणतो, किंवा ज्याला आपण ह्याच्यामध्ये स्मट नावाचा रोग आपण म्हणून रोग, हा म्हणजे बुरशीजन्य रोग आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे रोग असतात, जीवाणूजन्य असतात, वेगवेगळ्या ह्याच्यातले असतात. तसं हा बुरशीपासून पसरणारा रोग आहे.
बुरशी.
आणि ह्या रोगाचं वैशिष्ट्य असं की हा बियाण्यामार्फत प्रसार ह्याचा जास्त होत असतो. आता ह्यातले जे हे आहेत की आपण पाहिलं तर पहिलं आपण पेरणी करत असताना वगैरे समजा आपण बियाणं आणलेलं आहे किंवा घरचं बियाणं आपलं बऱ्याच असतं, आपण त्याला बीज प्रक्रिया जर केली नाही आणि त्यातील काही दाणे जर कानीग्रस्त असतील किंवा ते त्याला बुरशी लागून आलेली असेल तर हे शेतात आपण ज्यावेळी पेरणी केल्यानंतर ज्यावेळी त्याला पोषक वातावरण मिळतं त्यावेळी ही बुरशी वाढायला लागते आणि कणीस ज्यावेळी बाहेर पडतं त्यावेळी ते आपल्याला दिसतं. आता इथं आपल्याला दिसत असेल ह्या वरून एक पांढरं कवर सारखं दिसतंय जे आता फाटलंय. हे कानी काळी पडली म्हणजे आता जी बुरशी पक्व होऊन त्याचे बीज आहे ते बी तयार झाले आणि आता वाऱ्यावर ही काळी बुरशी जी आहे ती वाऱ्यानं उडून जाते करून आणि त्याचा ते दुसऱ्या चांगल्या दाण्यावरती पसरला पडली की तिथून त्याचा पुन्हा रोगाचा प्रसार होत राहतो.
हां. प्रसार.
म्हणून आपण शेतात फिरत असताना असं कवर असताना ज्यावेळी कणीस बाहेर पडणार आहे त्यावेळी ह्या पांढऱ्या ह्याच्यामध्ये आच्छादन केलेलं ह्याच्यामध्ये ते कणीस असतं, त्या ह्याच्यावरती आपल्याला हे असं दिसायला आपल्याला लक्षात येईल की ह्याच्यामध्ये कानी आहे, ह्यातनं कानी जात आहे, पुढं काळी पडणार आणि त्यानंतर फुटणार आहे. म्हणून आपल्याला हे कवर जर असतानाच आतमध्ये जर अगोदर काढून घेतली आपण तर त्याचा प्रसार होण्याची शक्यता फार कमी होते. दुसरी गोष्ट, हां, आता आपल्या शेतात आता बऱ्याच ठिकाणी आपण जर बघितलं की असं आता जे दिसतंय तर ही सुद्धा काढताना आपण थेट न काढता ह्याला आपण जर पॉलिथिनची किंवा प्लास्टिकची पिशवीवरून त्याचं आच्छादन घालायचं आणि मग आपण खालच्या दिशेने जर कट करून घेतली तर म्हणजे ही कापत असताना किंवा तोडत असताना ह्याचा जे काही पावडर आपण स्वरूपातली जी बुरशी आहे, बीज आहे त्याचं, ते वाऱ्यावर सगळे पसरणार आहे, तर ते पसरलं जाणार नाही.
याच्यावर उपाय काय?
जी काही अशी कानीग्रस्त कणसं आहेत ती बाजूला काढून घ्या, बांधावरती काढून आपण बाजूला घेऊन ती जाळून टाकायची, नष्ट करून टाकायची. आता येऊच नाही म्हणून काय करायचं तर आपण जे बियाणं आपण असेल, घरचंही बियाणं असू दे किंवा आपण विकतचं बियाणं जरी आणलं असेल तर त्याला विकतच्या बियाण्यामध्ये बऱ्याचदा पिशवीमध्ये आपल्याला बुरशीनाशक दिलेलं असतं कोण, तर त्या बुरशीनाशकाचे आपण त्याला चोळलं पाहिजे, बीज प्रक्रिया केली पाहिजे. किंवा वेटेबल गंधक जे येतं म्हणजे बियाणाला बीज प्रक्रियेसाठी जे गंधकाची पाव जे येते, भुकटी येते, तर एका किलोला आपण 3 ग्रॅम म्हणजे 1 किलो आपण जर बियाणं असेल तर एका किलोला 3 ग्रॅम गंधक जी घेऊन आपण जर त्याला चोळलं चांगलं, त्याला लेप बसेल असं जर आपण चोळलं तर त्या बियाण्यावरचे हे बुरशीचा नायनाट होतो आणि आपल्या शेतात त्याचा काही प्रादुर्भाव होत नाही.
इफेक्ट होत नाही. हां.
हे आपण असंच जर कुठेतरी काढून बांधाला जर टाकलं की आपल्या जमिनीवरती हे जर हे बुरशी पडलेली असेल तर ही बुरशी नष्ट होत नाही. पुढच्या वर्षी तुम्ही जे केलं असेल तर चांगल्या याच्यावरती पुन्हा त्या जमिनीचा त्याचा प्रसार होत असतो. म्हणून हे आपण शेतात कडेला काढून न टाकता काढून जाळून नष्ट करणं किंवा हे फुटण्या अगोदर हे कणीस उमलण्या अगोदर आपण जर ते काढून घेतलं, ओळखलं आणि त्याच्या अगोदरच काढून घेतलं तर ह्याची शक्यता अजून कमी होत जाते. म्हणून बियाणं देखील घेताना खात्रीशीर असावं. घरचं बियाणं असेल तर त्याला सुद्धा ते व्यवस्थित आपण साठवण करतो त्यावेळी ते ओलसर म्हणजे नसावं, चांगलं वाळलेलं असावं किंवा कानीग्रस्त वगैरे आहेत ते बऱ्याचदा आपण मळणी करत असताना सगळीच कणसं त्यात हे करतो. ही कणसं त्याच वेळी बाजूला केली तर त्यामध्ये ते आपल्याला बियाणात ह्याची भेसळ होणार नाही.
एकत्र घेऊन प्रमाण कमी.
एवढी काळजी घेतली तर आपल्याला बऱ्यापैकी आपल्याला नियंत्रण करता येईल. आणि मुळात आपण एक लक्षात घ्या, बियाण्यातून पसरणारा रोग आहे, त्यामुळं त्या बियाण्यात जर का त्या भागात त्या शेतात जर प्रमाण जास्त असेल तर शक्यतो त्या ठिकाणचं बियाणं म्हणून परत वापरायचं नाही. नवीन बियाणं आपण घेतलेलं किंवा चांगल्या ठिकाणातलं आपण घेतलं, म्हणजे ज्याला आपण रोगमुक्त क्षेत्र असेल तिथलं बियाणं आणलेलं फायदेशीर ठरतं.
म्हणजे पहिल्यांदा बियाणं बीज प्रक्रिया केली पाहिजे पहिलं.
बीज प्रक्रिया करणं महत्वाचं आहे पहिला.
आणि झालं असेल तर त्याच्यावर योग्य वेळी ट्रीटमेंट करणे आणि बाजूला काढून घेणे, जाळून नष्ट करणे, म्हणजे बुरशी कमी होण्याचा प्रादुर्भाव.
योग्य वेळी त्याचे काढणे, काय ट्रीट करणे, बाजूला काढून घेणे. हा हा आता बऱ्याच वेळा आपल्या मनात शंका येईल की मग ह्याला काही फवारणी आहे का, तर हा बियाण्यातून पसार होत असल्यामुळं ह्याला नंतर तुम्ही काही करू शकत नाही.
हां हां हां.
म्हणून ह्याला एक तर बीज प्रक्रिया करणं किंवा ही कानी फुटण्या अगोदर ती कणसं काढून घेऊन ती नष्ट करणे हाच उपाय. ह्याला फवारणी करून वगैरे आपण हे काही रोग नियंत्रणात आणू शकत नाही.
चल, thank you.